This stop is
Good morning, good morning. शुभ सकाळ. Good morning, good morning, good morning. हो, आपण चाललोय महादेवचं दर्शन घ्यायला गावाकडे. हो, आपल्या गावाकडे चाललोय.
पुढील स्थानक लक्ष्मीनारायण.
हो, आपल्या गावाकडे चाललोय, काकांच्या गावाकडे. सगळ्यांना माहिती आहे काकांचं गाव कुठलं. चला, काकांच्या गावाकडे चाललोय. प्रवास सुरू झालाय. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हो, आपण चाललोय, एस टीनी चाललोय. हो, ट्रेन ट्रेननी जाणार होतो, पण ट्रेननी सकाळी उशिरा उठलो, त्यामुळे आता एस टीने चाललो आहे. हो, दोन अडीच तासाचा प्रवास आहे. चला, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, आपण पुण्यात आहोत आता. स्वारगेट आलो. हो, आता आपल्याला उतरायचं आहे. हो, हा मेसेज वाचतो मित्रांनो. Swargate, Swargate. Good morning, good morning. Good morning, good morning. शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel. सुस्वागतम.
हो, आपण उतरलोय स्वारगेटला. आपण चाललोय गावाला एस टीने. घरातनं इकडं आलो, आता इकडनं चाललोय. चला, welcome to स्वागत. आपल्याला प्रवासाची सवय आहे. चला, आज आपण मस्तपैकी महादेव चं दर्शन घ्यायला जाणार आहोत सगळेजण. हे स्वारगेट डेपो आहे. आपण चाललो आता एस टी स्टँडला. Welcome. कणेलाजी पवार आलेले आहेत. छायाताई नमस्कार. काकांचा प्रवास चालू आहे. काका चाललेत गावाला. हो, काका चालले. काकांचं गाव कुरकुंभ. कुरकुंभ कुरकुंभला चाललोय. चला, देवीचं दर्शन घ्यायला, महादेवचं दर्शन घ्यायला. चला, आपला प्रवास सुरू झालेला आहे. हा, स्वारगेट एस टी स्टँड. चला, म्हटलं आता काय लाईव्ह चालू करावा. हो, welcome welcome. याच्या अगोदर बरेच वेळा गेले गावाला, त्यामुळं सवय आहे. चला, एक दहा मिनटं आपण फक्त लाईव्ह चालू ठेवू. नंतर मग एस टीमध्ये बसल्यावर मग आपण परत लाईव्ह चालू करू. ओके, एक दहा मिनटं आपण बंद करू. चला, गुड मॉर्निंग. हर हर महादेव, हर हर महादेव. हो, happy Mahashivratri, happy Mahashivratri. One number like done, thank you. हो, परत आपण लाईव्ह चालू करूया. हो, मला भावाला फोन करायचा आहे. चला, गुड मॉर्निंग. परत लाईव्ह चालू करू आपण.